जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांच्या आदेशान्वये मंगळवार दिनांक 6 एप्रिल रोजी सिन्नर तहसीलमधील महसूल विभागाने महामार्गावरील हॉटेल व्यावसायिक, बियर बार आदींवर नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी दंडात्मक कारवाई केली. त्यात प्रशासनाच्या वतीने कुठल्याही राजकीय व्यक्तिमत्वाचा हस्तक्षेप जुगारून नियमाने सर्वांवर सारखीच कारवाई करत सुमारे 44,000 रुपयांचा दंड वसूल केला आहे. वाढत्या कोविड प्रसाराला आळा घालण्यासाठी सिन्नर तहसील विभागाच्या महसूल विभागाने मंगळवार दिनांक 6 एप्रिल रोजी सिन्नर ते नांदूर शिंगोटे या महामार्गावरील हॉटेल्स, बार यामधील नियमांचे उल्लंघन करणाऱ्यावर दंडात्मक कारवाईसाठी रस्त्यावर उतरले होते. त्यात अनेक हॉटेलमध्ये तळीरामांची सेवा हॉटेल व्यावसायिक करताना आढळले. छुप्या मार्गाने पुढील शटर बंद करून मागील दरवाजाने अनेक हॉटेल व्यावसायिकांनी ग्राहकांना प्रवेश दिल्याचे आढळून आले. कारवाई दरम्यान असंख्य ग्राहकांनी आपले चीज वस्तू अर्थात मोबाईल, दुचाकी वाहने आदी सोडून पळ काढल्याचे दिसून आले. कारवाईचा बडगा उगारताच अनेक हॉटेल चालकांनी चालकच बदलून कामगारांना मालक बनविले. तरी देखील महसूल विभागाने नियमांप्रमाणे सर्वांवर दंडात्मक कारवाई केली. काहींनी तर स्थानिक पोलिसांना मध्यस्थीची सार्थ हाक घातली, मात्र महसूल विभागाने ते सर्व जुगारून कारवाई केली. काहींनी तर राजकीय व्यक्तिमत्वांना मध्यस्थीसाठी संपर्क केला, मात्र महसूल विभागाने नियमांचे उल्लंघन कारण दाखवीत कुणाच्याही वशिल्याला दाद दिला नाही आणि अनपेक्षित झालेल्या या कारवाईने असंख्य बार व हॉटेल व्यावसायिकांना कारवाईस सामोरे जावे लागले. यात अनेक हॉटेल सील करण्यात आले. काही हॉटेल व्यावसायिकांनी आपल्यातील मुजोरपणाचे दर्शन घडविले, मात्र तरीही ते सर्व जुगारून महसूल विभागाने आपली कारवाई सुरूच ठेवली. यात विशेष मात्र ज्या हॉटेल व्यावसायिकांना बारचा परवाना नसताना त्या ठिकाणी मद्य विक्री सुरू होती, अशा व्यावसायिकांवर वावी पोलिसांची कारवाई होत नाही हे जरा नवलच होते. आणि असेच हॉटेल व्यावसायिक सदरची कारवाई होऊ नये यासाठी पोलिसांकडे आशेने पाहत होते. मात्र महसूल विभागाच्या कारवाईपुढे पोलिसांचे देखील काहीच चालत नसल्याने केवळ सर्व खेळ नजरांवर चालत होते. पोलीस अधिकारी देखावा म्हणून कारवाईसाठी आपल्या गाडीतून उतरत होते, मात्र नांदूर दूरक्षेत्र विभागातील एक हवालदार आपल्या गाडीतून उतरून साधी कारवाई देखील करीत नसल्याचे दिसून येत होते. शेवटी महसूल विभागालाच पुढाकार घेऊन सर्व कारवाई पार पाडावी लागली. आता यात पोलिसांची ही नरमाईची भूमिका का आणि कशासाठी असावी हे वेगळेच सांगण्याची गरज नाही. मात्र या कारवाईत महसूल विभागाने 3-4 तासात सुमारे 44,000 रुपयांचा दंड वसूल करत नियमांचे उल्लंघन केल्यास ही कारवाई अधिक कडक करण्याचा इशारा दिला. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
चल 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 लवकर, 500 रुपये, 500 रुपये.
500 रुपयाचा दंड पटकन. नाही नाही, बाहेर नाही करायचं.
नाव सांग.
उभा राहा. 500 रुपयाचा कोण होतं तुझं?
दंड. मास्क कुठे आहे?
हे मोबाईल जमा करून त्याचा गिऱ्हाईकाकडे तुला गरज असेल तर काही गरज नाही.
अजून 100 रुपये पटकन दे, नाही तर
वरून शहाणपणा करतो.
पार्सल आहे साहेब, जेवण.
एवढे लोक आतमध्ये उगाच होते का? तो गाडी घेऊन पळाला फोर व्हीलर, तो कोण होता?
काय माहिती नाही.
पार्सल घ्यायला माहिती नव्हता का? त्यांनी बाहेर कुलूप लावलंय तिकडे बाहेर. मला शिकवा तुम्ही.
इथं दारूच्या बाटल्या आहे.
साहेब, मी अहमदाबादहून आलो जेवणाशी.
बाहेरच्या अलाउड नाही.
मला कुठं माहिती सर, कारण मी म्हणजे हेच माहिती नाही मला, कारण
21 तास
21 तारखेला गेलो मी अहमदाबाद.
तुम्ही काय महाराष्ट्राच्या बाहेर आहे का? वेगळे नाही का तुम्हाला?
8 वाजेपर्यंत, 8 नंतर चालू बी ठेवलंय. त्यात तुम्हाला पार्सल सिस्टीम अलाउड असेल, तुम्ही लोक आतमध्ये बसवले.
हे काय जप्त करू?
किती होते रे?
किती लोक होते?
जमा करून घ्या मोबाईल, जमा करा. अरे 8 नंतर हॉटेल का चालू ठेवता तुम्ही लोक?
किती लोक बसले होते?
तुम्हाला माहित नाही कोरोनामुळे बंद आहे? आणि मग का बरं चालू ठेवलं? दारू विकता तुम्ही रात्रीचे? मग ते काय पाठी माग? अरे मग आपल्याला काही वाटत नाही का? तुम्ही कसं काय तुमच्या हॉटेलला हे करताय?
किती लोक बसलेले होते इथं?
धंदा नाही तर करू नका, लोक वाचवायचे. शासनाला गरज लोक वाचवायची, दारू विकायची नाहीये.
ठीक आहे, तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर आहे.
आम्ही नाही आमच्या जागेवर बरोबर, शासनात लोक वाचवायचे आपल्याला.